हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर आज मी थोडा लवकरच उठली कारण आज उंदराची बिदाई आहे. <laughs> ॲक्च्युली बऱ्याच दिवसापासून माझ्या घरीच आहे तो आणि आता जेव्हापासून तो पकडण्यात आलेला आहे तर 2 दिवसापासून तो पिंजऱ्यातच आहे. तर त्याला आज ॲक्च्युली सोडणं बाहेर गरजेचं आहे कारण किती पण म्हटलं तरी त्याला पिंजऱ्यात चांगलं वाटत नसेल. तर आज पाऊस पण येत नाही आहे, वातावरण आज खूप छान आहे. तर जशी माझे मिस्टर झोपेतून उठले की मग त्याला घेऊन बाहेर जाईल. तर आता सगळेजण झोपले आहे, आज मी थोडी लवकर उठले तर लवकर लवकर नाश्ता वगैरे करून घेते आणि मग सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला की मग त्याला बाहेर नेऊन सोडून देईल. आणि सोबतच आज साफसफाई पण करावी लागेल कारण खूप अजीबसं फील होतं आहे मला एकदम. म्हणजे रॅटने खूप ते फ्रीजच्या मागच्या साईडने वगैरे घाण करून ठेवली आहे, तर खूप अजीबसं वाटत आहे. तर आज सगळं ते मला साफसूफ करावं लागेल. तर आता जाऊन आधी बनवते नाश्ता. तर आज पोहा, तर्री पोहा बनवते कारण तर्री पोहा सगळेजण खाऊन घेतात आणि मिस्टरांना मुलाला पण खूप आवडते. तर मी तर्री पोहाच बनवते आज. आणि त्यानंतर मग नाश्ता वगैरे झाल्याच्या नंतर मग रॅटला नेऊन सोडेल बाहेर. वातावरण छान आहे. तर आज काही पाऊस वगैरे येत नाही आहे सध्या, वातावरण छान आहे. तर आता जाऊन बनवते आधी पोहा कारण लवकर लवकर आज कामं करायचे मला. तर तेलामध्ये शेंगदाणे टाकलेले आहेत आणि आता हे शेंगदाणे ब्राऊन झाले की काढून घेईल. जाड पोहे धुवून चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. तर या पोह्यावरच हे जे शेंगदाणे हे काढून घेते, म्हणजे जे पण ऑइल असलं ते पोह्यालाच लागते. मग तेलामध्ये राई टाकलेले आहे, त्यानंतर जिरं आणि आता उभा चिरलेला कांदा टाकत आहे. त्यानंतर कढीपत्ता आहे, कढीपत्ता आणि हिरव्या मिरची पण मी यामध्येच टाकून देईल. कांदे थोडे सॉफ्ट झाले की यामध्ये पोटॅटो टाकून देणार. तर आता आलू छान पकू द्यावा लागेल, तर हे मी झाकून ठेवेल. चण्याची तर्री बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात कांदे घेतले आहेत 2, त्याच्यानंतर टमाटर आणि खडे मसाल्यामध्ये विलायची आहे 2, लवंग आहे, मोठी विलायची आहे आणि काळी मिरी आहेत 2. तर पोहा बनवत असताना माझे मिस्टर आले आणि ते मग त्यांनी टाकले याच्यामध्ये हळद आणि थोडंसं मीठ टाकत आहे आवश्यकतेनुसार आणि ह्याच्यामध्ये हिरवे मटर टाकून दिले.
तेव्हा तू काय करत आहे तू?
तर दुसऱ्या साईडने मी तर्री बनवत आहे. तर कढईमध्ये तेल घेतलं. आता याच्यामध्ये 2 तेजपान आणि जो अद्रक लसण असंच मी ठेचलेलं होतं खलबत्त्यात ते टाकत आहे. आणि थोडंसं हे सॉफ्ट झालं अद्रक लसण की यामध्ये मग जो कांद्याचा मसाला आहे तो टाकून देईल. दुसऱ्या कढईमध्ये मिस्टरांनी टाकले आहेत पोहे आणि आता ते छान मिक्स करत आहेत. अद्रक लसण छान झाल्यानंतर मी याच्यामध्ये कांद्याचा जो मसाला होता वाटलेला तो टाकलेला. कांद्याचा मसाला छान पकल्यानंतर याच्यामध्ये तिखट, मीठ आणि हळद टाकलेलं आणि यानंतर मी टाकेल चणा. तर चणा काही मी भिजत नव्हता घातला. ऐन वेळेवरती मी असं प्लॅन केलं की आज तर्री पोहा बनवायचा, तर मग कुकरमध्येच चणे होऊ दिलेत मी 5-6 शिट्टीवर ते छान पकलेत. तर आता हे टाकत आहे मी मसाल्यामध्ये आणि मग जेवढा रस्सा हवा असेल तर्री त्या हिशोबाने पाणी टाकेल आणि 1-2 उकळे आले की तर्री रेडी होऊन जाणार.
हाँ हाँ, नहीं नहीं, पहले खा ले, बैठ फिर.
तर तर्री पोहा आहे रेडी. मिस्टरांना नेऊन देते आता.
या फ्रेंड्स, गरमागरम नागपुरी स्टाईल तर्री पोहा खायसाठी. येऊ काय? आ आ आ.
तर आता बनवलेला आहे चाय. नाश्ता झाला, आता थोडा चाय पिते आणि त्याच्यानंतर भरपूर आता काम आहे.
चिमू, तू काय करते? तू काय करते मा? हाय.
तर 2 दिवसापासून उंदीर पिंजऱ्यातच आहे आणि ते त्याने मस्त पोटी करून ठेवली आहे, त्याच्यामुळे खूप स्मेल येत आहे.
क्यों, क्या हुआ? ऊपर ही डाल. हाँ हाँ, बापरे, कितनी स्मेल आ रही है. पिंजरा जो आहे तो आतमध्ये टाकलाय बॅगमध्ये आणि आता घेऊन जाऊ आम्ही बाहेर.
गेला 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 उंदीर <laughs> हे गेला. इथे खात आहे मस्त, काढा काढा खात आहे म्हटलं झाडाचं. तर उंदीरला सोडला, आत्ताच गेला तो. <laughs>
आज बाहेर वातावरण खूपच छान वाटत आहे, एकदम मस्त थंड थंड आणि पाऊस आज येत नाही आहे. पण असं नाही की पाऊस येणारच नाही, पावसाचं काही सांगता येत नाही. आभाळ बघा, आभाळ आहेच, पाऊस कधी पण येऊ शकते. पण मी म्हटलं पाऊस येण्याच्या आधी उंदराला बाहेर सेफली सोडलेलं बरं, तर म्हणून त्याला आधी बाहेर घेऊन आलेली. आणि आता मी बस एकदम जवळ आलेलीच आहे घराच्या आणि आता घरी आल्याला कामाला लागावं लागेल. तर इथेच ओट्यावरती उंदराचा पिंजरा ठेवलेला होता. बघा किती घाण करून ठेवली यार, बापरे. मला इतकं असं स्मेल अजीबसी येत होती, त्याच्यामुळे आता चांगलं पूर्ण हा ओटा घासून घ्यावा लागेल. छान घासून घेईल मी इथनं. उंदराला जर पिंजऱ्यासोबतच बाहेर जर ठेवलं असतं ना गार्डनमध्ये, तर आतापर्यंत तो जिवंत नसता, मेला असता. कारण मुंग्यांनी वगैरे ना त्याला खूप त्रास दिला असता. मला ॲक्च्युली कसं इथे माझ्या इथे सेफ होता, कारण इथे मुंग्या वगैरे माझ्या घरी काहीच राहत वगैरे नाही. त्याच्यामुळे मला माहीत होतं की तो इथे जर राहील तर तो सेफ राहील, म्हणून मग मी इथे ओट्यावरती ठेवला होता त्याचा पिंजरा. या ओट्यावरती घासलेले भांडे ठेवले जाते, त्याचं स्टँड आहे भांड्याचं. आणि चॉपिंग वगैरे काही करायचं असलं तर याच ओट्यावरती करत असते मी. आता 2-3 दिवस इथे उंदीर होता, तर त्याच्यामुळे मग मी दुसऱ्या ओट्यावरती करायची, जिथे मी कुकिंग करते तिथेच करायची. आणि आता छान मी साफ केलेलं आहे, सर्व पुसून घेतलेलं. तर ओटा साफ झालेला आहे. आता फ्रीजच्या मागे सर्व साफ करून घेते. तर माझी मेड आलेली आहे, तर विचार केला तिची थोडी हेल्प घेऊन पटापट साफसफाई करून घेते, म्हणजे मग माझ्या एकटीवरती राहणार नाही. तर मी आता फ्रीज थोडी पुढे घेत आहे. तर इथे बघा उंदराने किती घाण करून ठेवलेली आहे. तर आता माझी मेड इथून झाडून देत आहे, नाही तर सर्व माझ्या मागेच असतं. पण आज त्या लवकर आल्या, तर किचनची साफसफाई मेड करत होती, तर विचार केला की जाऊन मी माझी बेडरूम साफ करून घेते, कारण हलके हलके असे जाडे दिसत होते. फॅन पण थोडा फॅनवरती डस्ट दिसत होता. तर म्हटलं एका ह्याच्यातच साफसफाई होऊन जाईल, पूर्ण तर नाही पण एक या रूमची किचनची झालीच आहे, आता इथली करून घेते. तर फॅन वगैरे सर्व पुसून घेतलेला, नाही तर मग माझी बेबी मला कामं करू नाही देत. तर आज तिचे पप्पा पण फ्री होते, तर तिचे पप्पा बघत होते, तर मी म्हटलं पटापटा करून घेते. थोडी साफसफाई झाली की बरं वाटते घरात. आणि पावसाचे दिवस आहे तर थोडं ना किचकिच किचकिच वाटते, त्याच्यामुळे साफसूफ घर असलं की चांगलं वाटते. तर म्हणून सर्व आज साफसफाई मिशन आहे माझं.
तर एका उंदराने बघा किती घराचे हालत खराब करून ठेवली. उंदीर तर होताच होता म्हणा, पण माझी मुलं काही उंदरापेक्षा कमी नाही आहेत. हे पाहा इथे सोफ्याच्या खाली पूर्ण पेनाचं मार्केट, म्हणजे जिथं वाटलं तिथं पेनं फेकतील, जिथं वाटलं तिथं कागदं फेकतील, म्हणजे घर ना एक डस्टबिनच बनवून ठेवलं आहे. तर आता झाडू झालेलं आहे. आता ताई पूर्ण रूमच्या पोछा वगैरे मारतील. तर खूप बरं वाटत आहे आता. आणि आता मी चालली आंघोळ करायसाठी. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय फ्रेंड्स.